मराठी भाषा विभाग आणि सांस्कृतिक कार्य विभाग अशा दोन विभागांचं सचिवपद सांभाळताना मला काही गोष्टी नव्याने जाणवल्या. त्या अशा की मराठवाडा आणि विदर्भ या भागांमध्ये या दोन्ही विभागांच्या दृष्टिकोनातून उद्योजकतेच्या संधी आहेत. आता हे विधान थोडंसं विचित्र वाटू शकतं, पण हे खरं आहे बरं का, की मराठवाडा, विदर्भ आणि खांदेश यामध्ये उद्योजकतेच्या संधी या मराठी भाषा आणि सांस्कृतिक कार्याच्या माध्यमातून या उपलब्ध झालेल्या आहेत, होऊ शकतात आणि त्याच्यामध्ये मोठी वाढ होऊ शकते. कसं ते मी सांगतो. मराठीच्या अनेक बोलीभाषा आहेत. म्हणजे आपण नागपूरकडची झाडीपट्टी म्हणतो किंवा आदिवासी बोलीभाषा म्हणून मेळघाटातल्या कोरकूचा उल्लेख करतो किंवा अनेक इतरही आदिवासी भाषा आहेत, कोकणासारखी भाषा आहे खानदेशात. या सगळ्या भाषांमधलं जे काही धन आहे, त्यांच्या ज्या काही परंपरा आहेत, या समकालीन मराठीमध्ये आणणं हे एक मोठं काम आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि हा उद्योग होऊ शकतो. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर समजा एखादी कंपनी काढली, त्या कंपनीमध्ये विविध प्रकारचे एक 25-30 अनुवादक, जे अनुवादक वेगवेगळ्या भाषांमध्ये पारंगत आहेत, असे जर एम्प्लॉय केले तर या कंपनीला भरपूर काम भविष्यकाळामध्ये, नजीकच्या भविष्यकाळामध्ये आहे असं मला जाणीवपूर्वक वाटतं. आणि या दोन्ही विभागांचा सचिव म्हणून मी हे सांगू शकतो की गव्हर्मेंटसुद्धा, सरकारसुद्धा अनेक याबद्दलचे प्रोजेक्ट, प्रकल्प हाती घेत आहे आणि त्याच्यातून सुद्धा बिझनेस ऑपॉर्च्युनिटी तयार होते आहे. सांस्कृतिक कार्याचा उल्लेख केला तर आपल्याकडची वारी असेल, गणेशोत्सव असेल किंवा या विदर्भामधले काही लोककले दंडारसारखा प्रकार असेल, झाडीपट्टी बोलीतली नाटकं असतील, या सगळ्याचं डायनॅमिक्स खूप वेगळं आहे आणि या डायनॅमिक्सचं डॉक्युमेंटेशन करणं हे एक मोठं काम आता शासनापुढे आहे. म्हणजे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर जे सेंटर ऑफ एक्सलन्स आपण तयार करतो आहोत, त्या सेंटर ऑफ एक्सलन्सचे अनेक उपकेंद्र असणार आहेत आणि त्या उपकेंद्रांमधून असे अनेक प्रकल्प आपण हाती घेणार आहोत. आणि त्यासाठी तुमच्यासारख्या उद्योजकांनी मराठी भाषा आणि सांस्कृतिक कार्य या क्षेत्रात उद्योजकता दाखवण्यासाठी त्यातलं प्रावीण्य मिळवून आमच्या मदतीला उभं राहावं, जेणेकरून तुम्हालासुद्धा त्याच्यामध्ये बिझनेस ऑपॉर्च्युनिटी दिसेल आणि मराठी भाषा आणि सांस्कृतिक कार्य याचं काम अधिक चांगल्या पद्धतीनं उभं राहू शकेल.